नमस्कार. ठरलं तर मगमध्ये आपण पाहत आहोत सायली आणि अर्जुन मधुभाऊंना सावध करायला असतात. महिपतकडे मोबाईल आहे आणि ते तुमच्याबद्दल काहीतरी कट कारस्थान करत आहे, तेव्हा तुम्ही सावध राहा. कुठलीही चाहूल लागली तर तुम्ही लगेच आम्हाला माहिती द्या. हवालदाराला सांगितलं की हवालदार आम्हाला कळवेल असं अर्जुन सांगतो. इकडे हवालदार महिपतला खुणवतो की बाहेर कोणी नाही, तुम्ही फोन कॉल करू शकतात. मग तो त्याच्या एका माणसाला फोन करतो आणि सांगतो, मी फिल्डिंग लावली आहे त्याप्रमाणे आता दिनकर भाऊंना उडवायचं. मधुकर भाऊ लवकरात लवकर हे जग सोडून गेले पाहिजे आणि पैशाची सोय करून ठेव, मला इथे जेलमध्ये लागत आहे असंही साक्षीला निरोप दे, असं सांगून तो फोन ठेवतो. इकडे मधुभाऊंशी अर्जुन आणि सायली बोलत असतात, काय करायचं, तुम्ही किती सावध राहायला हवं. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की मी 24 तास डोळ्यात तेल घालून घालून सावध राहाल, माझी काळजी करू नका, तुम्ही सुखी राहा, सुखाने असा संसार करा असं म्हणत त्या दोघांना आशीर्वाद देतात. मग त्यांचा टाईम संपतो, मग ते घरी जातात. इकडे साक्षीचा संताप होत असतो की चैतन्य हा अर्जुनला भेटायला मला न सांगता गेला आहे आणि आता मी फोन करते तो उचलत नाही. तितक्यात चैतन्य येतो. चैतन्यावरती ती खूप जोरजोरात आरडाओरडा करून घाबरवायला सुरुवात करते. कुठे गेला होतात, मला सांगितलं का नाही, आणि मी फोन करते तर उचलतही नाही, का का कुठे गेला होता तू सांग. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की याला खरं कळलेलं आहे, हिच्याशी खोटं बोलण्यात काही अर्थ नाही. तेव्हा तो तिच्याशी खरं खरं बोलतो की मी तुझ्या केसबद्दल बोलण्यासाठी अर्जुनकडे गेलो होतो. आणि दोन वकील जेव्हा एका केसबद्दल बोलतात तेव्हा त्यांना एकमेकांना भेटावं तर लागतंच ना. तेव्हा ती म्हणते, मला खूप भीती वाटते की तो काहीतरी तुला सांगेन माझ्याविषयी आणि तू मला कायमचं सोडून जाशील, म्हणून मी तुझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे रे असं म्हणते. तेव्हा तो म्हणतो, आपला बॉन्ड खरा आहे ना, तर तो कधीच तुटणार नाही याचा विश्वास ठेव. इकडे घरी कल्पनाने सगळ्यांना बोलवलेलं असतं. काय प्लॅनिंग आहे म्हणून सगळेजण विचारू लागतात. तेव्हा कल्पना सांगते की लग्नाचा वाढदिवस आहे अर्जुन आणि सायलीचा, तो आपल्याला त्यांना सरप्राईज देऊन सेलिब्रेट करायचा आहे. अश्विनला खूप आनंद होतो. तो म्हणतो, ओके चालेल, आपण तिला सरप्राईज देऊ. पण पूर्णा काय वाटतं, आपण हे करायला हवं का असं कल्पना विचारते. तेव्हा पूर्णा आजी म्हणते की मी हा दिवस कधीच विसरणार नाही, कारण हा तन्वीच्या आयुष्यातला सगळ्यात खराब दिवस होता. मी ह्या सरप्राईजमध्ये सहभागी होणार नाही. तेव्हा तिला मनवण्यासाठी प्रतापराव खूप प्रयत्न करतात, पण आजी काही केले ऐकायला तयार नाही. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही खुशाल करा, पण माझा सहभाग त्या कार्यक्रमात नोंदवायचा नाही असं बोलून त्या तडक उभ्या राहतात. सगळेजण त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात, पण ती म्हणते तुम्ही करा, मी तुम्हाला आडवी येत नाही, पण मला त्या समारंभात बोलवायचं नाही. आणि कल्पनाला थोडं वाईट वाटतं. प्रताप म्हणतो, काही काळजी करू नको, आपण तिच्याशी नंतर सविस्तर बोलू, ये तू प्लॅनिंग कर, इथे काय बनवायचं काय नाही ते तेव्हा सगळेजण ठरवू लागतात. काय सरप्राईज द्यायचं, अश्विनच्या वेगवेगळ्या कल्पनाही डोक्यात सुरू होतात. घरी पोहोचल्यानंतर सायली पूर्ण बंगला निरखून पाहत असते.
तिला पाहून अर्जुन म्हणतो, काय विचार करते? तेव्हा ती सांगते, आता आपल्या दोघांमध्ये खूप मोठी दरी निर्माण होत आहे. आपल्या एका दरीच्या कोपऱ्यावर आपण, दुसऱ्या दरीच्या कोपऱ्यावर तुमच्या घरचे मधुभाऊ सगळेजण आहे. आपण किती दिवस सगळ्यांशी खोटं बोलणार आहोत? आता आपल्याला सगळ्यांना खरं खरं सांगायला हवं की आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. आता 2च दिवस शिल्लक राहिले आहे, तेव्हा ते आपण संपवून टाकू. 2 दिवसांनी आपण सगळ्यांना खरं सांगून टाकूया. अर्जुन नकार देत असतो, पण सायली तिच्या निर्णयावर ठाम आहे. इकडे त्यांच्या लग्नाचा वाढदिवस जोरात सेलिब्रेट करायचं म्हणून वेगवेगळ्या कल्पनाही अश्विन सुचवत असतो. तितक्यात ते बोलणं अर्जुनच्या कानावर जातं. अर्जुन त्यांना विचारतोय, तुम्ही काय प्लॅनिंग करताय, कशाबद्दल बोलताय, चायनीज कसलं चायनीज? तेव्हा अश्विन फिरवून देतो की मी खूप चायनीज फूड खाल्लं, माझं पोट खराब झालं आहे. तितक्यात बाबाही फोन आलाय म्हणून तिथून उठून जातात. काय बोलत होतात तुम्ही सगळेजण, आम्हालाही सांगा ना, आम्ही तुमच्यासोबत गप्पा मारू, असं म्हणत अर्जुन तिथे बसतो. तेव्हा कल्पना म्हणते, तुम्हाला खूप उशीर होतोय, तुम्ही आता जाऊन झोपून घ्या बरं, असं म्हणत ती सगळ्यांना झोपायला पाठवून देते. आता नक्की पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण सगळेजण पुन्हा भेटू. त्याच्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल, कारण मोठा ट्विस्ट पुढे येत आहे, तो पाहणं खूप रंजक ठरणार.